नमस्कार, मी अशोक बापू माळी, संस्थापक, सोमनाथ उद्योग समूह. आमच्या सोमनाथ नागरी सहकारी पतसंस्था आणि सर्व उद्योग समूहाच्या वतीनं आमच्या सर्व संस्थेचे सभासद, ग्राहक आणि हितचिंतकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संस्थेने नवीन शिवशंभो ठेव योजना चालू केलेली आहे. 99 दिवसाकरता 9% व्याजदर आहे. विघ्नहर्ता ठेव 181 दिवसाकरता 9.5% व्याजदर आहे आणि धनलक्ष्मी ठेव 365 दिवसाकरता 10% व्याजदर संस्थेने सुरू केले आहे. तसेच संस्थेने सभासदासाठी व ग्राहकासाठी ग्राहक सेवा केंद्रसुद्धा दीपावली पाडव्यानिमित्त सुरू करीत आहोत. त्यामध्ये कोणत्याही बँकेचे ATM जर तुम्ही घेऊन आला आमच्या 15 शाखेमध्ये, तर तुम्हाला त्याचे पैसे काढता येतील तिथून. लाडक्या बहिणीसुद्धा पैसे आपल्याला संस्थेमधून काढता येतील. कोणत्याही बँकेचे तुम्ही नवीन बँकेचं जर अकाउंट उघडणार असाल, तर आमच्या शाखेतून तुम्हाला कोणत्याही बँकेचं अकाउंट उघडून दिलं जाईल. QR code तुम्हाला उपलब्ध करून जाईल. कोणत्याही बँकेत तुम्ही RTGS NEFT करत असाल, तर आमच्या संस्थेमधून तुम्हाला ह्या सर्व सुविधा विना मोबदला पुरवल्या जातील. आमच्या संस्थेमार्फत सोमनाथ उद्योग समूह म्हणून आम्ही सुरू केलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ 40 प्रोडक्ट बनवतो, टोमॅटो सॉस, केचप, जाम आणि त्याचेसुद्धा आम्ही डीलरशिप आता देत आहोत. तर कोण इच्छुक असेल तर त्यांना त्याची डीलरशिप तालुका वाईज, जिल्हा वाईज घ्यावी. तसेच आमच्या शिक्षण समूहाच्या उद्योग माध्यमातून आम्ही 250 मुलांना मोफत शिक्षण देतो आणि लाटोड्यामध्ये गोरगरीब मुलांना त्याची शिक्षणाची आम्ही सोय करून दिलेली आहे आणि कोणतीही फी न घेता आम्ही त्यांना मोफत शिक्षण देत आहोत. तसेच आमच्या सोमनाथ पतसंस्थेचे हेड ऑफिस पेठ वडगाव येथे असून पेठ वडगावमधील एकमेव आमची पतसंस्था आहे की ज्या पतसंस्थेला कोल्हापूर आणि सांगली जिल्हा कार्यक्षेत्र मिळाले आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आमच्या 15 शाखेमार्फत आमचं काम सुरू आहे. लवकरच आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये पदार्पण करीत आहोत. तसेच विजयादशमी दसऱ्यानिमित्त आमच्या संस्थेने ज्या ठेव योजना सुरू केल्या होत्या, त्या ठेव योजनेमध्ये सर्व ग्राहकांनी, सर्व ठेवीदारांनी, सर्व सभासदांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन 1 कोटीचा टप्पा आम्ही एका दिवशी पार केला. तसंच आम्ही या दीपावली पाडव्यानिमित्त सर्व ग्राहकांनी, सभासदांनी संस्थेत सहकार्य करावे आणि आपले जास्तीत जास्त व्यवहार संस्थेमध्ये करावेत आणि पाडव्यानिमित्त सुद्धा 1 कोटीचा टप्पा पार करण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावा. सर्व उद्योग समूहाच्या वतीने आणि आमच्या हॉटेल नक्षत्राच्या वतीने सर्व सभासद, ग्राहक, चिंतकांना परत एकदा दीपावली शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.